खरं म्हणजे विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक संदर्भ सांगणं गरजेचं वाटतं. सर, एक डिसेंबर दोन हजार वीस रोजी सायंकाळी साडेआठच्या दरम्यान एकविसाव्या मजल्यावरून दहावीचा मुलगा आत्महत्या करतो. आणि सर, आत्महत्या करण्यामागचं कारण एवढंच आहे, काळ कोरोनाचा होता आणि त्याच कोरोनाच्या काळामध्ये त्या मुलानं त्याच्या बापाकडं फक्त आणि फक्त एक मोबाईल मागितला होता. आणि मोबाईल मागण्याचं कारण एवढंच होतं, घरामध्ये लॅपटॉप असताना सुद्धा अभ्यास त्याच्यावरती चालायचा, पण त्याच्यावरती अभ्यास चालत असताना त्याच्या मित्रांकडे मोबाईल नावाची गोष्ट होती आणि तीच मोबाईल नावाची गोष्ट त्याच्याकडे नव्हती, म्हणून त्या टेन्शन मध्ये तो राहायचा. या टेन्शन मध्ये राहत असताना त्याने एकविसाव्या मजल्यावरून आत्महत्या करत असतो. मग ह्या आत्महत्या केल्यानंतर बापाच्या लक्षात येतं की जर पोरानं आपल्या एवढं टेन्शन घेतलं आणि टेन्शन पाहिजे जर पोरानं आत्महत्या केली आहे, मग नेमकं आपलं तरी काय चुकलं, मग आता नेमकं त्या बापानं नेमकं टेन्शन तरी कशाचं घ्यायचं. म्हणूनच मी बोडखे आकाश वसंत, श्री ओंकारनाथ मालपाणी लॉ कॉलेज संगमनेरचा विद्यार्थी, आपणासमोर प्रस्तुत विषय सादर करतोय, ताण तणाव मुक्त जीवन मिथक की वास्तव. खरं म्हणजे हे तीन टप्प्यांमध्ये मला सांगावंसं वाटतं. ताण तणाव मुक्त म्हणजे काय? एखाद्याला ताण तणाव असतो पण एखाद्याला ताण तणाव नसतो सुद्धा. आणि शब्द आहे ताण तणाव मुक्त, म्हणजे त्याला कोणताही ताण तणाव नाहीये. हे ताण तणाव मुक्त या शब्दातून लक्षात येतं. पण त्यानंतरचा शब्द येतो मिथक, आणि मिथक म्हणजे एखादी कल्पना केलेली गोष्ट. पण सर, तीच कल्पना केलेली गोष्ट असू सुद्धा शकते किंवा नसू सुद्धा शकते. म्हणजे आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर घेतलं तर ती गोष्ट चुकूनही आपल्यासमोर उभी राहणार नाही, कारण ती गोष्ट खोटी असते. मग त्या ठिकाणी वास्तव या शब्दाचा अर्थ सांगण्याचं मला वाटतं ना सर, वास्तव म्हणजे प्रत्यक्षात असणं आणि वैज्ञानिक दृष्ट्या असतं. मग ज्या वेळेस ताणतणावमुक्त जीवन जगत असताना कित्येक तरुण आहेत, कित्येक तरुणी तरुणी आहेत आणि या समाजामध्ये अगदी वयाच्या तिसऱ्या वर्षापासून अगदी वयाच्या शंभर एकशे पाच वर्षापर्यंत कित्येक माणसं आहेत की त्यांनी आत्महत्या केलेली आहे. प्रत्येक टेन्शन मध्ये, प्रत्येक ताणतणावामध्ये जगत आहे. कारण आत्महत्या करण्याचं कारण आणि आत्महत्या करण्यामागचं सर्वात छोटं वय हे तीन वर्षाचं आहे. मग सर, नेमकं हा ताणतणाव येतो तरी कुठून? हा ताणतणाव खरं म्हणजे समाजातून येतो सर, असं मला वाटतं. कारण समाज काय असतो, समाजाला फक्त वाटत असतं याने असंच केलं पाहिजे आणि सर त्याने तसंच केलं पाहिजे. मग त्या टेन्शन पायी, त्या ताणतणाव पायी जो कोणी तो व्यक्ती असतो ना, या समाज काय म्हणेल किंवा यासाठी आपण काय करायला हवं, नाही आपल्यासाठी नाही समाजासाठी तरी आपल्याला करावं लागेल. मग ज्यावेळेस या गुंतेत तो गुंतला जातो ना सर, त्यामध्ये गुंतल्यानंतर सर्वात महत्वाचा प्रश्न उभा राहतो, मग त्याला तो बसतो म्हणजे ताणतणाव. मग ज्यावेळेस हा ताणतणाव त्याला बसला जातो ना, तो कुठंतरी खाली खाली म्हणजे त्याला डोकं जे असतं ना सर, आतमधून जे पोखरलं जातं ते पोखरत असताना त्याच्या मेंदूमध्ये काही उरत नाही. मग त्यावेळेस वेगवेगळ्या गोष्टी समाजासमोर येतात आणि समाजही पुन्हा पुन्हा त्या व्यक्तीला सांगत असतो की ताणतणाव आला म्हणजे त्याला टेन्शन आलं. मग ज्यावेळेस त्याला टेन्शन येत असतं म्हणजे आपल्याला जगून काहीच उपयोग नाही, आणि जर मग आपल्याला जगूनच काही उपयोग नाही मग आपण आत्महत्या केलेलीच बरी. मग सर, हे सगळं चित्र जर आपल्याला बदलायचं असेल ना तर आपल्याला सर्वात प्रथमतः म्हणजे आपल्या सर्वांना सुधारावं लागेल. आणि ज्यावेळेस आपण सर्व प्रत्येक जण सुधारेल सर त्याच वेळेस समाज सुधरेल आणि हा समाज सुधारल्यानंतर ताणतणाव मुक्त जीवन नक्कीच होईल असं मला वाटतं. कारण ज्यावेळेस कोणताही ताणतणावाची गोष्ट येते ना सर, ज्यावेळेस इंस्टाग्राम फेसबुक रील वरती एखादा कंटेंट तो तरुण बनवत असतो, तो तरुण बनवत असताना एखादा दुसरा तरुण त्याच्यावरती एखादी घाणेरडी कमेंट करतो आणि ती घाणेरडी कमेंट केल्यानंतर सुद्धा ज्यावेळेस ती घाणेरडी कमेंट, मग आता आपल्याला लोक काय म्हणतील, हे आपल्यावरती घाण घाण कमेंट करतायत, मग आपण एवढं सगळं करत असताना पुन्हा एकदा त्याला टेन्शन येतं सर आणि पुन्हा एकदा तो आत्महत्या करतो. मग या सगळ्या गोष्टींमध्ये जर सोशल मीडियावरती त्याच्यावरती घाणेरड्या कमेंटचा पाऊस पडत असेल आणि त्या तणाव ताणतणावामध्ये जर तो जात असेल ना सर, मग या ठिकाणी कुठेतरी समाजाचं चुकतंय आणि सर त्याचं सुद्धा चुकतंय. मग सर त्या ठिकाणी जर सध्याचाच सूरज चव्हाण नावाचा जर तरुण जर घेतला ना सर, त्याला कित्येक घाणेरड्या कमेंट आल्या, कित्येक जणांनी त्याला काहीच्या काही अक्षरशः खालच्या थरावरती कमेंट केल्या सर. त्या कमेंट करत असताना सुद्धा त्याने कधीही ताणतणाव घेतला नाही आणि त्याने ताणतणाव घेतला नाही म्हणूनच आज बिग बॉसच्या फेममध्ये गुणांच्या तालिकेमध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे. मग ताणतणाव घ्यायचा की नाही घ्यायचा हे प्रत्येकाच्या स्वतःवरती असतं आणि ज्यावेळेस आईबाप आपल्या मुलावरती संस्कार करून ताणतणाव कसा दूर करायचा याचे संस्कार करतील ना, त्यावेळेस खरंच ताणतणाव मुक्त हा परिसर होईल आणि हा समाज होईल आणि हा भारत देश होईल. शेवटी जाता जाता या व्यासपीठाची रजा घेता घेता एवढंच म्हणावंसं वाटतं, आले किती गेले किती मोजत नाही आम्ही, आले किती गेले किती मोजत नाही आम्ही. याच तरुणांच्या साथीनं, याच गुरुजनांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा ही तरुणाई अभ्यासामध्ये गुंतून कोणत्याही प्रकारचा ताणतणाव घेणार नाही आणि ज्यावेळेस ताणतणाव मुक्त होईल ना त्याच वेळेस आपला हा नगर जिल्हा, आपला हा महाराष्ट्र आणि आपला भारत देश जगाच्या यथोच्च पातळीवरती पोहोचल्याशिवाय ही तरुणाई शांत बसणार नाही. एवढंच सांगतो. मनपूर्वक धन्यवाद.